मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने आजपर्यंतचा सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि वाचाळवीर जान्हवी किल्लेकर हिला आपली जागा दाखवत भाऊच्या धक्क्यावरनं बाहेर काढत गार्डन एरियामध्ये जे नव्यानं जेल आलेलं आहे त्या जेलमध्ये तिला टाकलेलं आहे आणि पुढचे काही दिवस ती जेलमध्येच असणार आहे. सगळं खाणं पिणं तिचं जेलमध्येच होणार आहे. आता या सगळ्या गोष्टीमुळे घरातील सदस्य हे सगळेच घाबरलेले आहेत की आता पुढे काय होणार. पण या तिला दिलेल्या शिक्षेचं सगळीकडे समर्थन होताना दिसत की वाचाळवीर जान्हवी किल्लेकरची अशा पद्धतीने शाळा घेणं हे योग्यच होतं, कारण ज्या पद्धतीने गेला आठवडा असेल किंवा पूर्ण सीझनभर ही जान्हवी किल्लेकर प्रत्येक सदस्याची लायकी काढत होती, कलाकारांच्या ॲक्टिंगवरती त्यांच्या करिअरवरती जात होती आणि हे होणं अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने गेल्या आठवड्यामध्ये पॅडी दादाच्या ॲक्टिंगवरती गेली होती तर अख्खा महाराष्ट्र, अख्खा सोशल मीडिया ढवळून निघाला होता आणि मोठ्या प्रमाणात पॅडी दादाला समर्थन मिळत होतं. आता याच्यातच समर्थन देणारी एक प्रमुख कलाकार होती ती म्हणजे सुरेखाताई कुडची. सुरेखाताई कुडची ही डे वनपासून जान्हवी आणि तिच्या ग्रुपला टार्गेट करताना दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने पॅडी दादाची ओव्हर ॲक्टिंग काढली होती तर याच्यावरती मोठीशी पोस्ट आणि रोज सुरेखाताई पोस्ट करत होत्या आणि प्रत्येक वेळी पोस्ट करताना रितेश दादा असेल, कलर्स मराठी, केदार शिंदे, इंडमॉल शाईन सगळ्यांना टॅग करत होत्या. आता काल ज्या पद्धतीने जान्हवी किल्लेकरला जे काही शिक्षा झाली तर याच्यावरती सुरेखाताईंना एवढा आनंद झाला आहे ना, जान्हवीवर बोचरी टीका करणारे एक पोस्ट त्यांनी शेअर केली आहे आणि ती पोस्ट ना खरंच भारी आहे. रितेश भाऊचं इथे सुरेखा कुडची, सुरेखाताई या कौतुक करताना दिसतात. आता बघू त्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हणतात. तर त्या पोस्टमध्ये म्हणतात, लव you Riteish भाऊ, आज शांतपणे झोप लागेल. भावा, आज प्रत्येकाला त्याची जागा दाखवून दिलीत, प्रत्येकाच्या चुका दाखवून दिला, त्याबद्दल धन्यवाद. याचीच वाट पाहत होतो. घरातल्या कुठल्याही सदस्यांशी माझं वैयक्तिक भांडण नाही, पण जे दिसते दिसत होतं ते खूपच वाईट होतं. आणि तुम्ही जेव्हा म्हणालात की अरबाज, निकी आणि ती बाहेर बसलेली जिचं नावही तुम्हाला घ्यायची इच्छा नाही, ते तिघं तुम्ही बोलत असताना हसत असतात, हे खरं आहे. तुम्ही दिलेलं उत्तर लय भारी. मी रितेश विलासराव देशमुख आहे, मला हलक्यात घ्यायचं नाही. ए टीमला त्यांच्या चुकाबद्दल ऐकवणं गरजेचं होतं आणि ते तुम्ही योग्य शब्दात त्यांना ऐकवलं. बाकी बी टीमची तारीफ करावी असंच ते खेळत आहे. असा भाऊचा धक्का पाहायला नक्कीच आवडेल. लव you Riteish. आणि ही पोस्ट शेअर करत असताना पुन्हा एकदा रितेश दादा असेल, कलर्स मराठी असेल, इंडमॉल शाहीन असेल, केदार शिंदे असेल, या सगळ्यांना त्यांनी टॅग केलेलं आहे. बघा, तर बऱ्याच जणांच्या अशा जान्हवी किल्लेकरवरती पोस्ट आलेल्या आहेत आणि ही सुरेखाताईंची पोस्ट खूपच खास होती. तर या सुरेखाताईंच्या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.